संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधणारा तालुका म्हणजे आपल्या अहिल्यानगरमधील संगमनेर तालुका. आणि तालुक्याला जितकं ऐतिहासिक महत्व, पर्यटन आणि नैसर्गिक सौंदर्य देणाऱ्या गावांमध्ये पेमगिरी या गावाचा अमूल्य वाटा आहे. म्हणूनच आपण मागील दोन व्हिडिओमध्ये भारतातील मारुतीची सर्वात उंच गदा आणि पेमगिरीचा शहागड किल्ला एक्सप्लोर केला. त्याच्यानंतर आज आपण जाणार आहोत महाराष्ट्रातील महाकाय अशा वटवृक्षाकडे. भारतातील सर्वात मोठे वडाचे झाड कोलकात्याला आहे, त्यानंतरच संगमनेर मधील पेमगिरीच्या वटवृक्षाचा क्रमांक लागतो. तर नमस्कार पब्लिक, मी तुमचा शुभम. वटवृक्षाचा विस्तार म्हणजे साधारण 2.5 ते 3 एकर मध्ये पसरलेला आणि मुख्य तानामध्ये 58 ते 60 फूट परीघ असलेला हा वटवृक्ष वाढलेला दिसतोय. या झाडाच्या बाजूने आपल्याला एक ओढा सुद्धा जाताना दिसतो. तसेच झाडाच्या मध्यभागी आपल्याला एक मंदिर बघायला मिळते. मंदिरामध्ये जाकमत बाबांचे जागृत देवस्थान आहे. तुम्हालाही कुठे पिकनिकला जायचं असेल व एक दिवसाच्या सुट्टीचा एन्जॉय करायचा असेल तर पेमगिरी या गावात नक्की व्हिजिट करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पेमगिरीच्या फेमस अशा धबधब्याकडे जाणार आहोत. आणि असेच भारी भारी व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या भावाला फॉलो करायला विसरू नका.